या ठिकाणी आपल्यासोबत माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर आहेत. साहेब, आज आपण काँग्रेस पक्षाकडे इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या आहेत, काय सांगणार आहात?
आज काँग्रेस पक्षाच्या इच्छुक नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. जवळपास माझ्या मते काँग्रेस पक्षाकडे आज प्रत्येक वार्डामध्ये सहा, सात, दहा इथपर्यंत त्या ठिकाणी संख्या इच्छुक आहे आणि सगळेच आमचे इच्छुक उमेदवार सक्षम आहेत. सगळे त्या ठिकाणी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे, काँग्रेस पक्षावर निष्ठा राहणारे आमचे सगळे उमेदवार, इच्छुक उमेदवार आज त्यांची आम्ही मुलाखत घेतली आणि या मुलाखतीमधून तुम्हाला दिसून आलं असेल की आज हिमायतनगर नगरपंचायतीमध्ये एवढे इच्छुक उमेदवार जेव्हा पक्षाकडे मागणी करतात तर आपण समजून घ्या की हिमायतनगर शहरामध्ये जनतेचा कौल, जनतेचं मत कोण्या बाजूने आहे हे याच्यातून त्या ठिकाणी सिद्ध.
दिवसभर आज आपल्या कार्यालयात रांगा होत्या इच्छुकांच्या आणि आता जे काल बैठक झाली आष्टीकर साहेबांची, त्यांनी सांगितले बा युती होणार आहे का आहे का असं.
काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं की महाविकास आघाडी हे राज्यामध्ये आहे, पण स्थानिक लेवलला त्या त्या तालुक्यामध्ये त्या त्या जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे तिथल्या स्थानिकाला माहिती आहे आणि ते पूर्ण अधिकार त्यांनी स्थानिक स्थानिक स्तरावर दिले. आणि आज आम्ही काँग्रेस पक्ष हिमायतनगरच्या बाबतीत सांगायचं झाल्यास कार्यकर्त्याच्या उमेदवाराच्या सर्व माझ्या कार्यकर्त्याच्या विश्वासाला कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कार्यकर्त्याचं जे मत आहे ते माझं मत राहील आणि त्या पद्धतीने आम्ही पुढची कारवाई करू.
आपण भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा होत्या राजकीय गटामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या पूर्वी, त्यानंतर त्याला थोडा विराम मिळाला, पूर्ण विराम मिळाला. काल माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण आले होते हिमायतनगर शहरात, त्यांनी आपलं नाव न घेता सांगितलं की बा आमचं एक ज्यांना मी मोठं केलं ते सोडून गेलेत, असं त्यांनी हे केलेलं आहे काल. काय सांग?
आता ते नेते आहेत आणि कोणाबद्दल बोलले याचं नावाचा उल्लेख माझ्यामध्ये त्या ठिकाणी केलेला नाही, तरी पण जर असं म्हणले असतील तर मी कुठं सोडून गेलो नाही. जनतेला माहित आहे कोण कोणाला सोडून गेलं हे जनतेला सुद्धा माहित आहे. मी ज्या पक्षात ज्या पक्षामध्ये मी आमदार झालो, ज्या पक्षामध्ये माझ्या मातोश्री जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्या, ज्या पक्षामध्ये मी आज जे काही पद जे काही त्या ठिकाणी राजकारणामध्ये माझं चढ उतार झाला असेल ते काँग्रेस पक्षामध्ये झालं. मी काँग्रेस पक्षामध्येच आहे, मी काय कुठे गेलो नाही.
धन्यवाद सर. हे होते माधवराव पाटील.